आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
आंबेडकरी चळवळीचे नेते आणि एम I एमचे माजी जिल्हाध्यक्ष डॉ.महेश कुमार कांबळे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर. सांगली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीचे नेते आणि एम I एमचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाची वाट धरली आहे. महेश कुमार कांबळे यांनी विधानसभेचे उपाध्यक्ष व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अण्णा बनसोडे यांची भेट घेत चर्चा केली आहे. त्यामुळे महेश कुमार कांबळे हे लवकरच राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महेश कुमार कांबळे हे कोणत्या पक्षात जाणार याबाबत उलटसुलट चर्चा सुरू होती. मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते अण्णा बनसोडे यांच्यासोबत बैठका सुरू आहेत. त्यामुळे ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाणार असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात येत आहे. डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी अनेक आंदोलनातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून दिला आहे. गरीब, शोषित यांच्या न्याय हक्कासाठी प्रसंगी लढा उभा केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महेश कुमार कांबळे यांच्या प्रवेशाने सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस बळकट होणार आहे.